गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. विविध मागण्यांबाबत हातकणंगले तालुका संजय गांधी योजनेच्या लाभार्थी संघटनेचा विविध मागण्यांसाठी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले संजय गांधी निराधार योजना कार्यालयामार्फत संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी आदी विविध योजनांचे कामकाज हातकणंगले तहसील कार्यालयातून चालतं. परंतु या कार्यालयामार्फत अनुदान वितरण कामातील भोंगळ कारभारामुळे अनुदान मंजूर होऊनही लाभार्थ्यांना त्यापासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे निराधार लाभार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी इंदिरा गांधी वृद्धापकाळ आणि विधवा या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून विस्तारित होणाऱ्या फेब्रुवारी 2023 पासूनच्या अनुदानाच्या फरकाची रक्कम तातडीने मिळावी, तसेच दरमहा नियमित अनुदान खात्यावर जमा करण्यात यावं, 21,000 रुपयांचा असलेल्या उत्पन्न दाखल्याची मर्यादा 1 लाखापर्यंत करण्यात यावी, तसेच संजय गांधी, इंदिरा गांधी व श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना दरमहा रुपये 4000 अनुदान मिळावं, त्याचबरोबर सर्वच लाभार्थ्यांना दरमहा नियमितपणे अनुदान मिळावं, रेशन कार्डमधील नाव कमी करणे व नवीन नाव वाढवणे यासाठी हुपरी, रेंदाळ, साजनी या गावांमध्ये 2 दिवस कॅम्पचं आयोजन करण्यात यावं व संघायो लाभार्थ्यांना दरमहा मोफत रेशन धान्य मिळावं आदी मागण्यांचं निवेदन आज प्रांताधिकारी कार्यालयात मोर्चा काढून देण्यात आलं. दरम्यान यावेळी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध मागण्यांचे फलक हातात घेऊन निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच मागण्यांची निर्गत न झाल्यास आम्हास नाईलाजास्तव तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी दिनकर कांबळे, विशाल साजनीकर, प्रकाश मोरबाळे, वसंत तांबे, दगडू कांबळे, बाळासाहेब चौगुले, तौसिफ जमानदार, रंजना माळी आदींसह अन्य लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.